शिवसेनेचे तीन उमेदवार त्यांना केवळ सातशे ब्याण्णव मतं मिळाली, तर Goa सुरक्षा मंचाचे पाचही उमेदवार पराभूत झालेत. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे पंचवीस पैकी तीन उमेदवार विजयी झालेले आहेत. शिवसेनेनं या ठिकाणी त्यांना त्यांच्या तीन उमेदवारांना मिळून केवळ सातशे ब्याण्णव मतं मिळालेली आहेत. संजय नाईक मुरगाव विधानसभा मतदारसंघातून त्यांचा पराभव झालेला आहे, त्यांना केवळ एकावन्न मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात भाजपचे मिलिंद नाईक यांचा आठ हजार चारशे सहासष्ट मतांनी विजय झाला. तर शिवसेनेचे दुसरे उमेदवार होते देवेंद्र देसाई, कुंकळ्ळी विधानसभा मतदारसंघातनं त्यांचा पराभव झालेला आहे, त्यांना केवळ तीनशे तेरा मतं मिळाली आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या फ्लाप्सिओ डायस यांना सहा हजार चारशे पंधरा मतं मिळाली आणि त्यांचा विजय झाला. तर तिसरे उमेदवार होते शिवसेनेचे राजेश दाभोळकर, साळगाव विधानसभा मतदारसंघातनं राजेश दाभोळकर यांचा पराभव झाला आहे. शिवसेनेच्या दाभोळकरांना अवघी चारशे अठ्ठावीस मतं मिळालेली आहेत. त्यांच्या विरोधात गोवा फॉरवर्डचे जयेश साळगावकर यांचा नऊ हजार सातशे पस्तीस मतं घेऊन विजय झालेला आहे. तर Goa सुरक्षा मंचच्या उमेदवारांचाही परफॉर्मन्सवर आपण एक नजर टाकूया. परेश रायकर शिवोळी विधानसभा मतदारसंघातनं ते त्यांचा पराभव झालेला आहे, त्यांना केवळ पाचशे बत्तीस मतं पडली आणि त्यांच्या विरोधात गोवा फॉरवर्डच्या विनोद पायलेकर यांना दहा हजार एकशे एकोणनव्वद मतं घेत त्यांचा विजय झालेला आहे. दुसरे उमेदवार केतन भाटीकर पणजी विधानसभा मतदारसंघातनं त्यांचा त्यांना केवळ तीनशे तेवीस मतं पडली. त्यांच्या विरोधात सिद्धार्थ कुंकळकर यांना सात हजार नऊशे चोवीस मतं मिळाली आणि त्यांचा विजय झालाय, भाजपचे उमेदवार. त्याचप्रमाणे Goa सुरक्षाचे तिसरे आत्मागार आत्माराम गावकर मये विधानसभा मतदारसंघातून ते उभे होते आणि त्यांना केवळ दोन हजार तीनशे सतरा मतं मिळाली, त्यांचा पराभव झाला. त्यांच्या विरोधात भाजपचे प्रवीण झाटे बारा हजार चारशे तीस मतं त्यांना मिळाली आणि ते विजयी झाले. चौथे उमेदवार सुरेश आमोणकर साखळी विधानसभा मतदारसंघातून Goa सुरक्षा मंचाचे ते पराभूत झालेले आहेत, तीन हजार आठशे एकतीस मतं त्यांना मिळाली. त्यांच्या विरोधात भाजपचे प्रमोद सावंत त्यांना दहा हजार अठ्ठावन्न मतं मिळाली आणि ते विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर आणखी एक उमेदवार श्याम सातर्डेकर कुचकडे विधानसभा मतदारसंघामधून ते उभे होते, त्यांना तीन हजार सातशे बेचाळीस मतं मिळाली आणि भाजपचे निलेश काब्राल यांनी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, बारा हजार आठशे तीस मतं घेऊन त्यांचा विजय झाला.